तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे स्वप्नात दत्तगुरू दिसले. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. जेव्हा स्वप्नात दत्तगुरूंचं दर्शन होतं तेव्हा हे साधं स्वप्न नसतं. हा संकेत असतो की तुमच्या जीवनात परिवर्तन जवळ आलं आहे. गुरूंची उपस्थिती म्हणजे कृपा, संरक्षण आणि अंतर्गत जागरणाची सुरुवात. अशा स्वप्नानंतर मनात शांतता येते आणि अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात. हे दर्शन सांगतं की तुमची साधना, श्रद्धा आणि भक्ती योग्य दिशेने चालली आहे. आता तुम्ही एकटे नाही, गुरूंचा हात तुमच्या पाठीमागे आहे आणि तुमचा मार्ग आध्यात्मिक प्रकाशाने उजळत आहे. जर स्वप्नात दत्तगुरू तीन मुखांनी दिसले तर तो संकेत अत्यंत शक्तिशाली मानला जातो. याचा अर्थ आहे की तुमचं मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध होत आहेत. आतापर्यंतचे त्रास, अडथळे आणि भीती संपायला सुरुवात होते. तीन मुख म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य पूर्ण गुरूंच्या संरक्षणात आहेत. तुम्ही घेतलेले निर्णय आता योग्य मार्गाने जातील. हा संकेत सांगतो की तुमचं कर्म शुद्ध होत आहे आणि आध्यात्मिक कर्ज मिटत आहे. आता श्रद्धा पक्की ठेवा आणि साधना सुरू ठेवा. गुरु तुमच्या सोबत आहेत. जर स्वप्नात दत्तगुरू शांत बसलेले दिसले, काही बोलले नाहीत, फक्त पाहत राहिले, तर हा खूप खोल अर्थाचा संकेत असतो. शब्द नसले तरी संदेश गहन असतो. याचा अर्थ आहे की तुमचं मन बदलत आहे आणि आता तुम्ही योग्य आध्यात्मिक मार्गावर आहात. आता घाई, चिंता किंवा शंका नको. गुरूंच्या शांत दर्शनाने संकेत मिळतो की धीर, सातत्य आणि श्रद्धा आवश्यक आहे. तुम्ही आतून जागे होत आहात आणि तुमचं मन हळूहळू शांतीकडे वळत आहे. हा संकेत म्हणजे आंतरिक परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. जर स्वप्नात दत्तगुरू वटवृक्षाजवळ किंवा वृक्षावर दिसले तर हा संकेत अतिशय पवित्र असतो. याचा अर्थ आहे की तुमचं जीवन स्थिर होणार आहे. वटवृक्ष म्हणजे स्थैर्य, आयुष्यभराचं संरक्षण आणि आध्यात्मिक मजबूती. गुरु अशा रूपात येतात तेव्हा ते सांगतात, भिवू नकोस, तू आता योग्य मार्गावर आहेस. तुमच्या पाठीमागे दैवी शक्ती उभी आहे. जुन्या भीती, दुःख आणि अडथळे आता संपत आहेत. हा संकेत सांगतो की तुमचं जीवन मजबूत पायावर उभं राहणार आहे आणि गुरूंनी तुमच्यावर लक्ष ठेवलं आहे.
कधी कधी स्वप्नात दत्तगुरूंसोबत कुत्रा दिसतो. हा संकेत अत्यंत विशेष मानला जातो. कुत्रा म्हणजे निष्ठा, जागरूकता आणि संरक्षण. असा स्वप्न संदेश देतो की तुमच्यावर अदृश्य नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण सुरू आहे. गुरु सांगत आहेत की आता तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. हा संकेत हेही सांगतो की काही लोक किंवा परिस्थिती तुम्हाला सोडून जाणार आहेत, कारण गुरु तुम्हाला योग्य लोकांकडे घेऊन जात आहेत. श्रद्धा, शुद्धता आणि सत्य मार्गावर पुढे चालत राहा. जर स्वप्नात Dattaguru तुम्हाला प्रसाद देतात किंवा तुमची पूजा स्वीकारतात, तर हा संकेत अत्यंत मोठा आशीर्वाद असतो. याचा अर्थ आहे की तुमची साधना, जप आणि भक्ती स्वीकारली गेली आहे. आता तुमच्या जीवनात समाधान, प्रगती आणि आंतरिक आनंदाची अनुभूती होणार आहे. अशा स्वप्नानंतर मनात हलकेपणा येतो. काही जण सांगतात की अशा स्वप्नानंतर जीवनात चमत्कारिक बदल दिसू लागतात. तुम्ही ज्या प्रश्नांमध्ये अडकले होता ते आता सुटायला लागतील. हे संकेत सांगतात, तू योग्य आहेस, पुढे चालत राहा. कधी कधी स्वप्नात Dattaguru तेजस्व रूपात दिसतात. कधी अंगावर तेज आणि प्रभा असते. हा संकेत अत्यंत प्रबळ असतो आणि याचा अर्थ तुमचे नकारात्मक कर्म जळायला सुरुवात झाली आहे. या प्रकारचे स्वप्न आध्यात्मिक शुद्धीकरण दर्शवते. तुम्ही आतून बदलत आहात आणि तुमचे विचार, भावना आणि वर्तन शुद्धीकडे वळत आहेत. हा संकेत सांगतो की पुढे तुम्हाला आंतरिक शक्ती आणि स्पष्टता मिळणार आहे. भीती, राग आणि भ्रम संपायला लागतात. गुरु सांगतात, तू योग्य मार्गावर आहेस, पुढे चालत राहा. जर स्वप्नात Dattaguru नदी, तळे किंवा पवित्र जलाजवळ दिसतात, तर हा शुद्धीकरणाचा संकेत असतो. जल म्हणजे भावना आणि मन. गुरु अशा रूपात दिसतात तेव्हा ते सांगतात, मन स्वच्छ कर, भूतकाळ सोड आणि नवीन ऊर्जा स्वीकार. अशा स्वप्नानंतर जीवनात शांती आणि भावनिक स्थैर्य येते. जुन्या वेदना, राग किंवा अपराधबोध आता दूर जाऊ लागतात. तुमचं मन आता शांत, पवित्र आणि गुरूंच्या आशीर्वादाने भरलं जाणार आहे. हा संकेत सांगतो की तुमचं जीवन आता स्वच्छ आणि प्रकाशाने भरलेलं होणार आहे.
जर स्वप्नात दत्तगुरूंचा जप चालू असेल किंवा तुम्ही त्यांचा नावाचा मंत्र ऐकत असाल तर हा संकेत आध्यात्मिक जागृतीचा असतो. गुरु तुमच्या अवचेतन मनात दिव्य स्पंदन सक्रिय करत आहेत. आता तुमचं मन जास्त वेगाने स्थिर होऊ लागेल आणि ध्यान, जप किंवा प्रार्थनेत मन कमी भटकेल. हा संकेत सांगतो की गुरु तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचा जप आता फलदायी होणार आहे. आता जप थांबवू नका, तोच तुमचा मार्गदर्शक आहे. जर स्वप्नात Dattaguru तुम्हाला हसत दिसले तर हा संकेत अतिशय शुभ आणि दिव्य आहे. याचा अर्थ आहे की गुरु तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुमची साधना योग्य आहे. तुम्ही आतापर्यंत संघर्ष करून ज्या मार्गावर आला आहात तो योग्य आहे. आता जीवनात सहजता, शांती आणि आनंद वाढेल. अशा स्वप्नानंतर अनेक लोक त्यांच्या आयुष्यात अचानक सकारात्मक बदल अनुभवतात. गुरूंचं हास्य सांगतं, तू मार्गावर आहेस, आता धैर्य, श्रद्धा आणि प्रेमाने पुढे चालत राहा. जर स्वप्नात Dattaguru तुम्हाला काही शब्द बोलतात किंवा मार्गदर्शन करतात तर हा संकेत थेट दैवी संदेश असतो. त्यांच्या शब्दांना साधं वाक्य म्हणून घेऊ नये. हे भविष्य, मार्गदर्शन आणि आत्मजागृतीचा संकेत असतो. अशा स्वप्नानंतर तुमचं मन शांत होतं आणि निर्णय घेण्यात स्पष्टता येते. गुरु काही वेळा फक्त एक वाक्य बोलतात, पण ते आयुष्यभरासाठी मार्गदर्शक ठरतं. हा संकेत सांगतो की तुम्ही गुरूंच्या थेट संरक्षणात आहात. आता तुमची साधना अधिक गहन होणार आहे. जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी असाल तर हा संकेत आध्यात्मिक बोलावण्याचा असतो. याचा अर्थ आहे की तुम्हाला आध्यात्मिक सेवा, जप, साधना आणि भक्तीच्या मार्गावर पुढे नेलं जात आहे. आता तुमच्या जीवनात आध्यात्मिक संरचना मजबूत होईल. हा संकेत असतो की काळ बदलत आहे आणि तुम्ही आता फक्त भौतिक नव्हे तर आध्यात्मिक जीवन जगणार आहात. स्वप्नात मंदिराचं स्वप्न म्हणजे गुरु तुमचं रक्षण करत आहेत आणि तुमच्या आत्म्याला शुद्ध मार्गाकडे नेत आहेत. जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंसोबत चालत आहात किंवा दूरवर प्रकाश दिसत आहे तर हा संकेत जीवनात दिशा मिळण्याचा असतो. आता तुम्ही चुकीच्या मार्गावर नाही, गुरु स्वतः तुम्हाला घेत पुढे नेत आहेत. हा संकेत असतो की पुढील काळात तुम्हाला योग्य संधी, योग्य लोक आणि योग्य दिशा मिळणार आहे.
हे स्वप्न संदेश देतो की तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालणारे चयनित आत्मा आहात. आता शंका, भीती किंवा चिंता नको, फक्त श्रद्धेने पुढे जा. जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंच्या चरणांचा स्पर्श करता तर हा संकेत अत्यंत उच्च पातळीचा आहे. याचा अर्थ आहे की तुमचा अहंकार आता विरत आहे आणि तुम्ही आध्यात्मिक समर्पणाच्या टप्प्यावर पोहोचत आहात. गुरूंचे चरण म्हणजे कृपा, संरक्षण आणि मोक्षमार्गाची सुरुवात. अशा स्वप्नानंतर जीवनात हलकेपणा, विश्वास आणि भावनिक शांतता येते. हा संकेत सांगतो की तुम्हाला दैवी मार्गदर्शन थेट प्राप्त होत आहे आणि तुमच्यावर अदृश्य संरक्षण आहे. आता साधना अधिक खोल करा. जर स्वप्नात दत्तगुरू तुम्हाला स्पर्श करतात किंवा आलिंगन देतात तर हा सर्वात उच्च संकेत आहे. हे स्वप्न मिळणं म्हणजे गुरुकृपेचा सर्वोच्च स्तर. आता तुमचं जीवन बदलायला सुरुवात झाली आहे. अडथळे, दुःख, नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी दूर होणार आहेत. गुरु सांगत आहेत, आम्ही आहोत, तुला भीतीची गरज नाही. आता तुमचं मन शुद्ध, शांत आणि प्रकाशमान होईल. हा संकेत साक्ष देतो की तुम्ही निवडले गेले आहात. आता श्रद्धा, साधना आणि गुरुचरण यांची साथ कायम ठेवा. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.